दिवस होता गुरुवारचा. गुरुवारी पहाटे सर्व झोपेत असताना अचानक एक स्फोट होतो. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्याला कारणही गुरुवारी पहाटेच्या सुमारास बदलापूरच्या एम आय डी सी कंपनीमध्ये एक भीषण स्फोट होतो. त्यामध्ये चार जण भीषण गंभीर जखमी होतात, तर एकाला आपला जीवही गमवावा लागतो. खरं तर ही पहिली घटना नाही आहे. या अगोदर देखील अशा प्रकारच्या घटना बदलापूर एम आय डी सी असोत किंवा अंबरनाथ एम आय डी सी असू दे, यामध्ये होताना पाहायला मिळत आहेत. हा अपघात इतका भीषण होता की जवळपास चार ते पाच किलोमीटर अंतरावरती ह्याची जाणीव झाली, याचा हादरा बसला आणि काहींच्या घराच्या काचा देखील फुटल्या. या या अगोदर अशा प्रकारच्या घटना झाल्या, अनेकांना आपले जीव गमवावे लागले, परंतु याला जबाबदार कोण असा प्रश्न आता बदलापूरची जनता विचारताना पाहायला मिळते. खरं तर भरपाई मिळते सुद्धा, परंतु गेलेल्या जीवाचं काय? गेलेला जीव पुन्हा येणार का, असा प्रश्न पीडित कुटुंब असेल किंवा बदलापूरची जनता असेल आपल्याला विचारताना पाहायला मिळत आहेत. यावरतीच आज आवाज उठवायसाठी आपल्यासोबत असणार आहेत वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दीपक शेठ खांबेकर. खरं तर ते सामाजिक कार कार्यकर्ते देखील आणि त्यांचं योगदान जे आहे ते बदलापूरच्या विकासासाठी आपल्याला मोठं पाहायला मिळतंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. गुरुवारी पहाटे अचानक एक स्फोट होतो आणि त्यामध्ये एका कामगाराला आपला जीव गमवावा लागतो. कशा प्रकारे पाहता या घटनेकडे?
तर आता जी पहाटे अठरा तारखेला पहाटे साडेचार वाजताच्या दरम्यामध्ये अचानक मी झोपला असताना जोराचा मला धागा हादरा बसला. म्हणजे इथे एवढा जोराचा काय झाला हादरा, म्हणून बघितलं तर काय समजलं नाही. अर्धा तासाने ती बातमी सगळीकडे पसरली. तर म्हणे इथे बदलापूर एम आय डी सीमध्ये विके बाय केमिकल कंपनीचे काय टाक्या फुटून मोठा स्फोट झाला, त्याच्यात काही लोक गमावले, काय जखमी झाले, अनेक आजूबाजूच्या सगळा राखरांगोळी झालेली आहे. तर असा प्रकार बदलापूर एम आय डी सीमध्ये होतोय तर हा एकदम लज्जितवाणी आहे. तर बदलापूर ह्या बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये बदलापूर एम आय डी सी आणि बदलापूरच्या एम आय डी सी हे अंबरनाथ विभाग एम आय डी सीच्या अधिपत्याखाली आहे. बदलापूरला पण उपविभाग आहे एम आय डी सीचं, प्रदूषण खातं आहे. मग असे अधिकारी याचे याचं साईट व्हिजिट करत का नाही? इथपर्यंत हादरा होण्या हादरा होतोय तर इथपर्यंत हादरा होत असेल तर छोट्या मोठ्या काय लिकेज आहेत का काय, याची पाणी त्या संबंधित अधिकाऱ्यांनी करतात का नाही? तर यांचे परवाने रिन्यू कसे करतात? आणि आता होणारी आपत्ती, मेलेल्या माणसांचे जबाबदार कोण? आणि अनेक लोक भयभीत झालेली आहेत या परिसरातली. अनेक ठिकाणी लोकांच्या काचा फुटल्या, अक्षरशः घाबरून गेलेले आहेत. तर याला संबंधित बदलापूर नगरपालिका, याचे संबंधित अधिकारी यांनी विजिट देतात. त्यांच्या एम आय डी सी हा प्रदेश जे कार्यकारी अभियंता मला वाटतं पाटील म्हणून आहेत अंबरनाथला, त्यांनी व्हिजिट दिले का नाही? इथं उभ उप अभियंता त्यांचे एम I D सीचे ते बघतात का नाही? आणि जे प्रदूषण खात्यातले जे आहेत अति हुशार आहेत, असे उद्धट बोलणारी अशी लोकांकडनं माहिती कळले. अनेक पत्रकार त्यांना जाऊन भेटतात, तर ते प्रदूषण अधिकारी जे बसतात अंबर कल्याणला ते देखील बाबासाहेब काय ते त्यांचं आडनाव आहे काय, तर ते देखील त्यांचं नाव काढलेलं आहे. मी मी त्यांचं नाव पण मला माहीत, त्यांचं माहिती मागून घेतलेली आहे मी. तर बा बाबा बाबासाहेब उकडे म्हणून आहेत, ते प्रदूषण अधिकारी आहेत. तर त्यांनी पण याच्यावर नियंत्रण ठेवलं का नाही? का आपले फुकटचे गव्हर्नमेंटचे पगार खातात? हे सरकारच बदमाश आहे, हे सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतोय. याच्याची जीवित त्याच्या माणसांना मशीनसारखं वापरला जातो, म्हणजे माणसाचे जीव हे मशीनसारखे वापरले जातात. तिथे कामगारांची काही दखल नाही, लोक मरतील काय नाही, इंजिन कसं मशीन कशी चालतं तसं माणसाला वापरलं जातं. याला होणाऱ्या आपत्तीत हा गाडी ह्या कंपनीचा मालक आहे का, हे नियंत्रण आहे त्यांच्या दुर्लक्षणा कारणाने प्र शासनाचे संबंधित खाते, एम I D सीचं खातं आहे, प्रदूषण खातं आहे, नगरपालिका खातं आहे, हे हे एवढा याला यांची दुर्लक्ष यांची दुर्लक्ष याला होणाऱ्या आपत्तीत हे सर्वस्व जबाबदार आहे. यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करावं अशी मी जाहीर मागणी मागतोय.
खरं तर हा इंडस्ट्रियल एरिया आहे, हा औद्योगिक क्षेत्रातील एरिया आहे, परंतु आजूबाजूला नागरिकही राहतात, रेसिडेन्शियल देखील एरिया आहे. तर औद्योगिक क्षेत्र वेगळ्या एक वेगळा झोन बनवला पाहिजे असं वाटतं का?
नाही, हा आयुर्वेदिक हा झोन जो आहे हा पब्लिकला लागूनच आहे, पण स्थानिक इकडचे काय आर झोन पडलेले आहेत, इंडस्ट्री झालेत, हे मोठमोठे प्लॉट आहे, शेतकऱ्यांची जमिनी घेतलेल्या आहेत त्या इंडस्ट्रीली, तर त्यांची वस्ती आहे. ह्या पद्धतीतच अशा कारखान्याला परवानगी द्यायला पाहिजेत. आणि अशा कारखान्याला परवानगी दिल्यानंतर यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांचं सखोल नियंत्रण पाहिजे. हे यांच्या दुर्लक्षामुळे हे ही झालेली आपत्ती आहे. आणि अधिकारी जे संबंधित अधिकारी आहेत, प्रदूषण अधिकारी आहेत, एम I D सीचे कार्यकारी अभियंता आहेत, उपअभियंता आहेत, जे इथले संबंधित जे जे अधिकारी असेल त्याला त्वरित निलंबित करा. याची सखोल सी बी आय चौकशी झाली पाहिजे.
पुढची मागणी काय असेल वंचित बहुजन माथाडी कामगार सेनाकडून?
नाही, हे जीवितहानी होणारी याच्यावर नियंत्रण नाही आहे आणि हे सर सरकार सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतं. हेच का सगळीकडे खाजगीकरण केलेलं आहे. मनवाढ ज्यांना नॉलेज नाही त्या लोकांना कामगार ठेवलेले आहेत, ज्या लोकांना काही त्याच्यातलं नॉलेज नाही त्यांना कामगार ठेवलेले आहेत, याची भरती नाही, इम्प्लिमेंट सेक्शन नाही, काय नाही काय नाही. आणि अनेक असे केमिकलचे मोठमोठे कारखाने होतात आणि आता हे माणूस याच्यात गमावलेला आहे म्हणजे माहीत झालेलं आहे. अशा अनेक जीव जीव धोक्यात झालेले आहे. आता काय काय लोक याच्यात ॲडमिट देखील केलेली अशी माहिती मिळते. तर इथे पोलिसांची बंदिश आहे, पोलिसांनी तरीच त्याच्यावर कारवाई केलेली आहे, याच्यावर सगळी बंदिश घातलेली आहे, याच्या आतमध्ये कोणाला जाण्याची परवानगी नाही आहे. हे बाहेरून आता आम्हाला कळतंय, याच्यावरनं जिथे थोडीशी माहिती मिळालेली आहे, हा स्फोट प्रत्यक्ष आम्हाला आम्ही स्वतः ऐकलेला आहे. त्यामुळे याच्यावर सखोल चौकशी, सी बी आय चौकशी झाली पाहिजे. त्या त्याच्या अगोदर संबंधित जे याच्यावर नियंत्रण ठेवणारे जे एम I D सीचे कार्यकारी अभियंता आहेत, डेप्युटी आहेत, प्रदूषण अधिकारी एक्झिक्युटिव्ह आहेत, यांना त्वरित निलंबित करावी अशी माझी मागणी.
खरं तर हा स्फोट इतका भीषण होता, आपण ही दृश्य पाहू शकतात की आजूबाजूचे जे ट्रक आहेत ते देखील यामध्ये जळालेत आणि अतिशय धुरांचा लोट जो आहे तो चोवीस तास उलटून देखील आपल्याला पाहायला मिळतो. याने आपण एक अंदाजा बांधू शकतो की अपघाताचा जो स्फोट झाला त्याची तीव्रता किती भीषण होती. खरं तर हा रेसिडेन्शियल एरिया देखील आजूबाजूला लोक देखील नागरिक राहतात आणि इंडस्ट्रियल एरिया असल्या कारणाने याची जी तीव्रता होती ती खा खूप मोठी होती आणि त्यामुळे एकाचा जीव देखील यामध्ये गमावलाय. निलंबिना निलंबनाची कारवाई करण्यात यावी असं जे आहे ते वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगार ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दीपक खांबेकर यांनी केली आहे. खरं तर आरोपींवर कारवाई देखील होईल, परंतु गेल्या गेलेल्या जीवाचं काय असा प्रश्न मात्र त्यांचा पीडित कुटुंब आणि बदलापूरकर विचारताना पाहायला मिळत आहेत. काही स्थानिक नागरिक आहेत, ते या ठिकाणी ते सांगतील आपल्याला की नेमका कशा प्रकारचा स्फोट होता. कितने बजे की घटना थी और क्या एग्जैक्ट हुआ
असे असे.
ये मुझे एग्जैक्ट तो नहीं मालूम, लेकिन लगभग पाँच साढ़े पाँच बज रहा था।
था?
मैं उधर पनवेलकर भूमि में रहता हूँ, फोर्थ फ्लोर पे। तो आग का ऐसा था कि ऐसा लग रहा था कि हमारे नीचे बिल्डिंग में ही लगा, इतना वो हो गया था। लाइक हमारा मेरे बाजू वाले जो घर है उनकी कड़ी टूट गई, मेरे विंडो मेरा विंडो ब्लास्ट हो गया, मतलब फूट गया है।
हम्म, हम्म,
और तीन चार जन है, ग्यारह विंग है, तो उसमें से लगभग चार से पाँच विंग के अलग अलग जो है उनके कांचे फूट गए, दरवाजे की वो कड़ी है वो निकल गई है।
हम्म,
मुझे तो लाइक इतना देख के वो नहीं हुआ, लेकिन मेरे घर में भी चार पांच जो बिल्ली है, अभी जैसे इंसान तो सहन कर सकता, वो बेचारे जानवर ने तो देखा भी नहीं, फील किया है आवाज़ों को, दरवाज़ों की इसकी।
जी, हम्म,
वो आज दूसरा दिन हो गया जब से वो हुआ है, जब से उसने कुछ भी खाया पिया नहीं।
अच्छा, तो क्या लगता है, डर लगता है कहीं ना कहीं कि इस प्रकार की घटना हो सकती है और जीवित हानि भी इसमें हो सकती है आजू बाजू के लोगों को?
डर देखिए सर, डर तो लगेगा ही। अभी जैसे लोगों का रहता है, अभी छोटा बच्चा है तो उसको जितना वो सहन कर सकता है उतना सहन करेगा। अभी मेरी एज है तो मैं उतना सहन कर पा रहा हूँ, हमसे जो छोटी जनरेशन है, जो छोटे लोग हैं, वो सहन नहीं कर पाएंगे। और लोगों को कहीं ना कहीं डर है। अभी जैसे आप बोल रहे हो कि इनके लिए अलग कुछ बनाना चाहिए, अलग कुछ सेफ्टी। अभी फॉर एग्जांपल जो लोगों ने पहले से तीन चार साल पहले से घर बुक किया है, अब वो तो सर किधर जा नहीं सकते, रेट भी उनको वैसा मिलेगा नहीं, तो इसमें हम लोग क्या किया जाए?
जी, आपका कितना नुकसान हुआ इसमें, क्या कुछ कहना चाहिए?
इसमें नुकसान तो सर ऐसा कुछ नहीं है, नुकसान का तो नॉर्मली रहता है जैसा वो हाँ।
कांच टूटी थी आपकी?
लेकिन अगर कोई बोलते ना कोई छोटा बच्चा है घर में, नाजुक है या उनका जैसा भी बोल सकते हैं, अगर उनकी कुछ हो गया, माइंड डाइवर्ट हो गया, कुछ हो गया, तो उसमें तो लाखों करोड़ों का खर्चे चले जाएगा ना सर। ना गवर्नमेंट देगी, ना ये कंपनी वाले देगी, ना आप देगे, ना मैं दूंगा। फिर बोल के दिलासा दे के चले जाएंगे। तो ऐसा है, ये सब चीज़ें बहुत। अभी मैंने इधर की इंक्वायरी भी निकाला है, जैसे नॉन एजुकेटेड है, एजुकेटेड कोई भी नहीं है, पाँचवीं पास भी नहीं है, एजुकेटेड की बात तो दूर है, पाँचवीं चौथी पास भी नहीं है, लोग यहाँ काम कर रहे हैं।
हम्म हम्म
तो इसका जवाब सरकार को देना पड़ेगा।
जान से खेल रहे हैं स्थानिक लोगों के?
जान से खेल रहे, इक्विपमेंट की नॉलेज रहना चाहिए, हर एक चीज़ की नॉलेज है, आपको नॉलेज नहीं है, ठीक है। यहाँ पर जैसे कि मैंने देखा है, इंक्वायरी भी ली है, तीन लड़के सिर्फ तीन जन थे नाइट में। इतनी बड़ी कंपनी आप देख सकते हो, इसमें तीन जन की ज़रूरत रहती है क्या? आप मुझे ये बताइए, तीन जन पूरा ये कंपनी को चला सकते हैं क्या?
चलो एक जन सो गया, दूसरा कुछ भी कर रहा है, एक्स वाई जेड. इतना बड़ा हादसा है, इसके पीछे कुछ ना कुछ रीज़न है. बहुत बड़ी लापरवाही है कि हिसाब से देखा जाए. इतनी बड़ी कंपनी में आप तीन जन पैसा बचाने के चक्कर में, एक हिसाब से मेरी तरफ से मेरा जो है थिंकिंग, मैं वो बोल सकता हूँ कि आप पैसा बचाने के लिए कि मेरा जहाँ दस हज़ार जा रहा है वहाँ तीन हज़ार जाए, मैं कम पैसे में लाखों कमा लूँ. तो कम पैसों में आप देख रहे हैं आपने लाखों कमा लिए, लाखों गंवा दिए, कमा नहीं लिया. तो मैं जो कंपनी ओनर से वो भी यही कहना चाहूँगा कि ऐसी सब डिसीजन मत लो. जहाँ जितने जन लग रहे हैं आपको, तीन जन लग रहे, दस जन में जो यहाँ काम करना चाहिए तो उतने दस जन ही रखो. आप तीन जन में सोच रहे हो मैं लाखों कमा लूँगा, लेकिन किसी का घर है यार, वो आज जो भी है गया है, उनके पीछे भी फैमिली है, बच्चे हैं, बहुत सारे जन हैं. तो हम और तुम सिर्फ अफसोस कर सकते हैं, जिस पे बीती है वो तो बीत रही है.
अ, खरं तर खूप छान विश्लेषण या युवकाने केलं. इतकी मोठी कंपनी, यामध्ये फक्त तीन ते चार कर्मचारी काम करत होते आणि त्याचंही म्हणणं असं आहे की अ, नुकसान जरी जास्त झालं नसलं त्यांच्या घराचं, परंतु मानसिक धक्क्यातून अजूनही त्यांचा परिवार असेल किंवा आजूबाजूचे लोक असेल ते या ठिकातून ठिकाणातून सावरलेले नाही आहेत. खरं तर इतका भीषण अपघात होता हा की त्यातून अनेक नागरिक अजूनही भयभीत आहेत. उद्या पण असा स्फोट होऊ शकतो की काय या भीतीमध्ये ते झोपत देखील नाहीये, असा आरोप देखील या तरुणांनी आणि इकडच्या स्थानिकांनी केला. काही आणखी नागरिक आहेत. हा इतका भीषण स्फोट होता की चार ते पाच किलोमीटर अंतरावरती याचे धक्के जाणवले. खरं तर स्फोटाचा अंदाजा आपल्याला हे चित्र पाहूनच पाहायला भेटतोय की इतकी मोठी अपघात होता हा, इतका मोठा अपघात होता की या ट्रकचा आपण पाहू शकतो की काय अवस्था सध्या या ट्रकची आहे. आणि दोन दिवस, एक दिवस उलटून गेलाय, परंतु अजूनही जो धूर आहे तो आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतोय.
आपण दूर घ्या ना.
इतकी तीव्रता होती या अपघाताची की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अंदाजा लावू शकतो की इतका भीषण अपघात या ठिकाणी झाला. खरं तर एकाला आपला जीव देखील गमवावा लागलाय, तीन जण अजूनही मृत्यूशी झुंज घेत आहेत. भरपाई भेटेल मृतांना, परंतु गेलेल्या जीवाचं काय असा प्रश्न जो आहे तो स्थानिक नागरिक आणि कुटुंबाचे पीडित आहेत ते विचारताना पाहायला मिळत आहेत. अ, या ठिकाणसारखे असे जे स्फोट आहेत ते थांबणं आता गरजेचं आहे. पालिका प्रशासन असेल किंवा एम I D C असेल किंवा या केमिकल कंपनीसारखे मालक असतील, यांनी आता याकडे योग्य लक्ष दिलं पाहिजे. जे कारागीर, जे अभियंते ज्यांना या गोष्टीचा नॉलेज नाही आहे त्यांना या ठिकाणातून बडतर्फ केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारची बेजबाबदारपणा या ठिकाणी थांबेल आणि हे अपघात देखील थांबतील. खरं तर ज्या कंपनीमध्ये हा हादरा झाला, ज्या कंपनीमध्ये हा स्फोट झाला, त्या कंपनीपासून हाकेच्या अंतरावरती पनवेलकर भूमी ही सोसायटी आहे आणि सगळ्यात जास्त त्रास जो आहे तो या आजूबाजूच्या नागरिकांना झालेला आहे. अ, तरुण आपल्यासोबत आहे, या ना- एरियातला रहिवासी आपल्यासोबत आहे. बाजू में पेट्रोल पंप था, अगर बड़ा बड़ी हानि होने की भी शंका थी, किस प्रकार से बताना चाहोगे?
ऐसा जस्ट बाजू में पेट्रोल पंप है, जैसे यहाँ की कांच वगैरह टूटी है, बहुत किसी का विंडो टूट गया है, किसी का कड़ी टूट गया है, कोई कुछ हो गया। अगर टाइम पे फायर ब्रिगेड या किसी ने इन्फॉर्म नहीं किया रहता तो बड़ी घटना हो सकती थी। जब कांच यहाँ ब्लास्ट हो सकता है तो बाजू में पेट्रोल पंप है, कुछ भी बड़ा हादसा हो सकता है। अब अगर पेट्रोल पंप में इतना से भी कुछ चिंगारी जाती है, ये पूरा कम से कम थाउजेंड टू थाउजेंड एरिया पूरा बर्बाद हो जाता है, नीचे से ऊपर से जैसा भी आप बोलो। ये नॉर्मल चीज़ नहीं है। इसके लिए आपको अगर आप ये सोचोगे, अब मैंने इंक्वायरी निकाला है, इससे पहले भी सेम कंपनी जैसा आप एंट्रेंस हो रहे, लेफ्ट हैंड साइड पे वो तीन माले की है, सेम वही सेम ओनर है, सेम सब है डिपार्टमेंट। तो मेरा कहने का मतलब ये, जब ये इतना बड़ा हादसा हो सकता है, पेट्रोल पंप के बाजू में हमारा बिल्डिंग है पनवेलकर भूमि, मैं रहता हूँ फोर्थ फ्लोर पे, ग्यारहवीं विंग में, ग्यारहवीं विंग में एक का कांच टूटता है, दस नंबर विंग में टूटता है, ये ग्यारहवा नौवा ये ये साइड छोड़ दो, कंपनी है ये साइड, ठीक है, ये साइड का आप छोड़ दो, ये साइड से कुछ कनेक्शन नहीं है। आप देखेंगे तो ये एक नंबर, तीन नंबर और चार नंबर में भी आता है। तो ये सब बहुत सी बड़ी चीज़ है जो करना चाहिए, देख दाख के चलना चाहिए। और मेन चीज़ तो है क्वालिफिकेशन। आपको क्वालिफिकेशन नहीं है, अभी फॉर एग्जांपल आपको मालूम ही नहीं प्रेशर कितना है मशीन में, आपको क्या अप्लाई करना है, कितने पे बंद करना है, तो आप करोगे कैसा? बिना पढ़े के आप करोगे कैसा? आपको नॉलेज नहीं, आपको बता दिया मैंने, आपको आज बता दिया, ये टैंक पे ओवरफ्लो हो जाएगा, इसका पाइप नीचे किस साइड करना है, नीचे करना है, ऊपर करना है, ये तो मुझे बताओ। अब जैसे वो बंदे भी है, जान से जान से हाथ धो बैठे। अभी सरकार बोलेगी हमने उनको इतना पैसा दिए, दस लाख दिए, पंद्रह लाख दिए, बीस लाख दिए। अरे आप पैसा दिए बराबर है, लेकिन आप उसकी जान रिटर्न लेके आ सकते हो, वो परिवार की खुशी लेके आ सकते हो आप रिटर्न। मेरा क्वेश्चन गवर्नमेंट से यही है, और कुछ नहीं। बहुत सी चीज़ें, बच्चे हमारे डर गए। आज दूसरा दिन है, कॉम्प्लेक्स में कोई खेलने नहीं उतर रहा, आप देख सकते हैं अंदर भी पूरा शांत, कोई उतर रहा नहीं है। घर वाले पेपर भी है बच्चों के, जैसा कि आप देख सकते हैं पेपर भी चालू है, फाइनल पेपर चालू है, बच्चों कॉन्सेंट्रेट पढ़ाई पे है। तो मेरी ये अपील है कि ये जो भी हादसा हुआ इसको एकदम लाइटली नहीं लिया जाए, कुछ ना कुछ करा जाए। हम जैसे आप जैसे लोग मिलके एक यूनिटी करो और एक्शन लो। अगर आज हम सोचे कि यार ये ब्लास्ट से हमारा कुछ नुकसान नहीं हुआ, हम छोड़ देते, let go करते, तो आगे जाके इससे भी बड़ी चीज़ें हो सकती है। होना नहीं चाहिए मैं बोल रहा हूँ, लेकिन हो सकती है। इसलिए तुम और हमको एक होके थोड़ा कुछ ना कुछ एक्शन लेना चाहिए, बस इतना ही कहना।
अतिशय सडो अतिशय सडेतोड प्र प्रकारे या तरुणांनी आपले प्रश्न मांडलेत. खरं तर अतिशय भयभीत असं वातावरण आजही या ठिकाणी चोवीस तास उलटून गेल्यानंतर आहे. लहान मुलं खाली खेळण्यासाठी घाबरतायत, प्रत्येकजण आपल्या घरामध्ये बसलाय, त्याला भीती आहे की काल जे झालं ते पुन्हा पण होऊ शकतं. परंतु पालिका प्रशासन असेल, एम I D C असेल किंवा या यासारख्या केमिकलच्या कंपन्या असतील, त्यांनी आता लक्ष दिलं पाहिजे आणि अशा घटनांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. तुर्तास इतकंच, धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणय नाणे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.